पहा इकडे, नंतर लिहा तुम्ही, नंतर लिहा. एका पुस्तकाच्या किती प्रती आहेत? 1000 प्रती आहेत, म्हणजे 1000 पुस्तकं आहेत. किती पुस्तकं आहेत? 1000 पुस्तकं आहेत. 1000 पुस्तकं आहेत आणि ते सगळे पुस्तकं विकून टाकले केवढ्यामध्ये? 10,640 रुपयामध्ये. केवढ्यामध्ये विकले? 10,640 रुपयामध्ये विकले. आणि त्या माणसाला फायदा किती झाला मग? 1140 रुपयाचा फायदा झाला, म्हणजे नफा झाला. तर प्रत्येक पुस्तकाची मूळ किंमत किती असेल? म्हणजे एक पुस्तक केवढ्याला विकलं असेल बाबा त्यानं? 1000 पुस्तक विकल्याच्या नंतर त्याला जर 10,640 मिळतात, म्हणजे एका पुस्तकाची किंमत किती असेल? भागाकार करायचा सरळ सरळ. कोणता? जेवढे रुपये आलेले आहेत त्या रुपयांना त्या प्रतीने भागा, मग एका प्रतीची किंमत मिळते. बघा बरं, आता काय करायचं, अगोदर त्याला एवढे पैसे मिळाले ना, त्याच्यातून त्याचा नफा काढून घ्यायचा. 1140 रुपये त्याचे मायनस करून घ्या, है ना. बघा मूळ ह्या पहा, 10,640 रुपयातून त्याचा नफा किती आहे? नफा 1140 रुपये हे वजा करा. मग 1140 रुपये वजा केल्याच्या नंतर काय येईल बरं? पहा इथे करूया आपण. 10,640 वजा 1140 आणि मग काय मिळतं? 0, 4तून 4 गेले 0, 6तनं 1 गेला 5 राहतो, 10तनं 1 गेला 9 राहतो. 9,500 रुपये ही रक्कम इथे राहते, म्हणजे जिच्यावर नफा नाही आता अशी रक्कम इथे राहते. म्हणजे मूळ प्रतींच्या किमतीनुसार त्याची विक्री 9,500 रुपये एवढे राहिलेले आहेत. इथे काय केलेलं आहे, त्या माणसानं 1000 प्रती विकल्या, त्याला 10,640 रुपये मिळाले. त्या 10,640 रुपयातून त्याला मिळालेली 1140 रुपयाचा फायदा काढून घेतला, बाजूला काढला, तर निव्वळ रक्कम किती राहते? 9,500 रुपये राहते. 9,500. मग 9,500 रुपये ह्या 1000 प्रतींच्या पुस्तकांची किंमत आहे. जर 1000 पुस्तकांची किंमत 9,500 आहे तर एका पुस्तकाची किंमत किती? मग आता काय करायचं, एका पुस्तकाची किंमत किंमत बरोबर 9500 रुपये भागाकारामध्ये 1000 प्रती, 1000 पुस्तकं आहेत ना ते. बघ हा शून्य कटला, हा शून्य कटला, राहिलं काय शेवटी बघा 950 भागाकारामध्ये 100 असे राहतात. आता एक गोष्ट तुम्ही आणखी एक लक्षात ठेवा, पुन्हा एक शून्य राहतो, हा पण कटला, हा पण कटला, परत किती राहतो 95 छेदामध्ये 10 राहतात. आता जर काय ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे की छेदस्थानी जर असे 10च्या पटीतील संख्या असेल 10, 100, 1000, तर ह्यांचं भागाकार करत असताना एक सोपी पद्धत अशी आहे की जेवढे शून्य खाली आहेत तेवढेच पॉईंट द्यायचे आणि झाला भागाकार. 9 5 म्हणजे 95 आणि 1 शून्य आहे, एक स्थळ सोडून पॉईंट द्या, 9.5 है ना. म्हणजे एका पुस्तकाची किंमत किती निघली? एका पुस्तकाची किंमत आहे 9 रुपये 50 पैसे. एक पुस्तक केवढ्याला पडलं? 9 रुपये 50 पैशाला. पहा ऑप्शन नंबर बी, ऑप्शन बीला राईट करा, झालं तुमचं उत्तर.